मगाशी बघितला तो मधल्या वाडी, निरोम मधली वाडी येथील गवळदा. आता हा घाडीवाडीचा गवळदा आहे. इथे पण आपण जस्ट जाऊन बघतोय काय तयारी झालेली आहे ती.
इथे गवळदा म्हणू नको, इथे फक्त जेवणाची आहे. गवळदा तिकडे समजला ना.
ओके, गवळदा तिकडेच आहे, इथे फक्त जेवण बनवतात ते. गवळदा आपण बघितला तो सर्वांचा एकच गवळदेव आहे. म्हणजे गावात असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या वाडीचे वेगवेगळे गवळदेव असतात, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी प्रसाद बनवतात आणि त्यानंतर तो एकत्रित दाखवला जातो. आता आपण पाहतोय तो घाडीवाडी येथील जेवणाची तयारी. हे सर्व घाडीवाडीतले लोक आहेत आणि जोरदार जेवणाची तयारी आहे. भरपूर आयटम बनतात इकडे. काय काय आयटम बनणार आहेत?
हे नाव सांगा रे.
काय काय बनवतास?
भात, डाळ, भोपळ्याची भाजी, कोथिंबीर, वडे, पापड, लोणचं, सोलकढी, कांदा भजी आणि श्रीखंड आणि वडे.
अरे वा, अरे वा वा, भरपूर आयटम आहेत. कांदा भजी, अरे वा, श्रीखंड.
ते डाळ बनवतो ना तिकडची पण घ्या.
आणि हे मुंबईचे पण आचार्य आहेत, लॉकडाऊनमुळे इथे अडकले आहेत आणि इथे डाळ बनवत आहेत. काय नाव तुमचं?
दिलीप घाडी.
दिलीप घाडी. अरे वा, इथे डाळ चालू आहे. हे काय बनतंय बाजूला?
भोपळ्याची भाजी
बाजूला भोपळ्याची भाजी.
भोपळ्याची भाजी. अरे हे भोपळा कापून ठेवलाय. हा, अरे वा वा, कॅटरिंग
बनवायची कामं पण घेतात ते.
ऑर्डर घेतो आम्ही.
हो हो, लालबागला.
मुंबईला कॅटरिंग आहे तुमची? कुठे? लालबागला. नंबर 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 सांगा, नंबर, लोक म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
नंबर आता मुंबईचा, आता मी इथे आहे ना सध्या, त्यामुळे.
ओके ओके ओके,
हो हो,
ए, दोन वर्ष इथे आहे, मग ठीक आहे. <laughs> मग इथ
अरे दादा, मी तुका जे इथली ऑर्डर घेत असता सांगते, तू मुंबईचा कशा सांगतो?
मग इथली ऑर्डर घ्या, इथे पण भरपूर कार्यक्रम होत असं गावी.
ही ऑर्डर घेतो.
इथे काय नाही, इथे face to face contact.
Face to face. Okay, तुम्ही निरोमला या आणि यांना भेटा, ते तुमची कुठची ऑर्डर घेतील लग्नाची. तर येवा, जेवण तयार होता, लवकर येवा. हा आहे निरोमच्या घाडीवाडीचा गवळदेव.
हे वडा पीठ आहे बघा, हे नाही टाकून ठेवलेलं होतं.
गवळदेव गवळदेव. अरे वड्याचं पीठ पण हा, मालवणी वडे थोड्या वेळात चालू होतील.
हा, हे मालवणी वडे. हा
तर आता आपण निरोमचे दोन गवळदेव बघितले, आता आपण चाललो आर्याला, माझ्या गावी. चला, आता ही तयारी चालू आहे, थोड्या वेळात यांचा प्रसाद रेडी होईल आणि तो गवळद्याला दाखवला जाईल. ही आहे कोकणातील मजा, कोकणातील वनभोजन, गवळदेव.
हा देव आहे इथे. हे बघा देव आहे इथे.
कुठे आहे तुमचा देव?
हा हा गवळदा म्हणून उल्लेख नको हा, चाळेश्वर म्हणून.
हा चाळेश्वर देव आहे, उपरलातला चाळा.
उपरलातला उपरलातला चाळा.
त्याच्या बाजूला यांनी जेवणाचा कार्यक्रम चालू आहे यांचा, इथे जेवण बनवतात. आणि आहे उपरल्याचा चाळा ना, निरोम निरोममधील उपरल्याचा चाळा, रस्त्याच्या बाजूलाच आहे.
हम्म. बारा पाच मानकरी.
बारा पाच मानकरी.